हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? नक्की मजेत असाल आणि तुम्हा सर्वांना खूप गुड मॉर्निंग. आणि थोडासा मला सर्दी झालेली आहे म्हणून थोडासा आवाज चांगला येत नाही आहे, तर तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर इथं आमची सकाळची साफसफाई चालू झालेली आहे. 4 दिवसांनी रक्षाबंधन आहे म्हणून आम्ही थोडे थोडे घराचे पार्ट साफ करून घेत होतो. तर आमचं किचन आणि हॉल वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. आता उरला होता बेडरूम. तर इथे सुनील मला हेल्प करत आहे. तर ते पहिल्यांदा मला वरचे जे फॅन्स वगैरे, खिडक्या वगैरे जे आहे त्या सगळ्या क्लीन करून देणार आहे आणि बाकीचा फ्लोअर वगैरे आणि त्याच्यानंतर जे कपाट्स वगैरे जे काही असेल तर ते मी क्लीन करणार आहे. तर असं आम्ही दोघंजणं मिळून हा बेडरूम क्लीन करत आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की कधीही आपण घरात कोणाला तरी संगती घेऊन साफसफाई करायची. एकटं पूर्ण घर किंवा पूर्ण आपण एरिया साफ करत बसायचा नाही, त्याने आपल्याला आजारपणच येतं, दुसरं काहीच येत नाही. तर इथं सुनील जी काही धूळ आहे ती व्हॅक्यूम क्लीनरने मला क्लीन करून देणार आहे. आणि हे पहा, बाकीचं पुढचं काम आता माझं सुरू होणार आहे. जे काही धूळ त्यांनी क्लीन केली, आता ते सगळे कपाट्स वगैरे सगळे मला क्लीन करून घ्यायचे आहे. तर इथं मी स्वरूपचा नाश्ता वगैरे आणि घरच्यांचा नाश्ता वगैरे करून आणि स्वतःचा देखील नाश्ता करून मी क्लिनिंग करायला आलेली आहे. आता सुनील फ्रेश व्हायला गेलेले आहे. आणि फ्रेंड्स, साफसफाई करतानाच्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहे की आपण जेव्हा क्लिनिंग करणार आहोत त्याच्या आधी आपल्याला छान पोटभर नाश्ता करायचा आहे. आता काही जण बोलतात की नाश्ता केल्यानंतर, जेवण केल्यानंतर आमच्याजवळ काम जमत नाही, पण हे आपल्याला आपण डोक्यामध्ये ठेवलेले आहे. तर आपल्याला जर खूप मोठी साफसफाई करायची आहे घरातली तर नेहमी लक्षात ठेवायचं की पोटात अन्न पाहिजे. आपण जे रात्रभर झोपलेलो असतो आपल्या पोटात अन्न देखील नसतं, तर आपल्याला शुगर लो होण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, चक्कर येण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि आपण जेव्हा एकदम 12-1ला जेवायला बसू तर आपल्याला विकनेस फील होऊ शकते, चक्कर येऊ शकते. तर कधी पण आपण व्यवस्थित छान नाश्ता करून त्यानंतरच आपल्याला घराची साफसफाई करायची आहे, याने आपल्यालाच फायदा होणार आहे. तर नेहमी लक्षात ठेवा. आता प्रत्येकाचं मत हे वेगळं वेगळं असतं. माझं तर मत असं आहे की पोटामध्ये अन्न घेतल्याशिवाय आपण कामाला सुरुवात करायची नाही, कारण त्यांनी आपल्यालाच त्रास होणार आहे. आणि दिवसभर साफसफाई झाल्यानंतर कधीकधी हे पहा, आता माझी पूर्ण कपाट्स क्लिनिंगची सुरुवात झालेली आहे.
तर त्यांनी काय होतं की आपल्याला नंतर ताप वगैरे किंवा अंग दुखणं असा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता हे पहा, मी सर्व कपाटं छान या फिनेलच्या पाण्याने क्लीन करणार आहे. तर फिनेलचं पाणी घेण्याचा एकच उद्देश होता माझा की जे घरातले किडे म्हणा किंवा कोणते पण जर्म्स वगैरे असणार ते मरून जातील आणि आपले पूर्ण घरात एकदम सुगंध फ्रेशनेस होईल. तर इथं मी पूर्ण कपाट्स वगैरे क्लीन करून घेत आहे आणि हा एक टॉवेल आहे छोटासा, त्याने मी हे कपाट्स वगैरे क्लीन करत आहे. ट्रस्ट मी, टॉवेलनी मस्त घर असं म्हणजे जे काही वस्तू आहे त्या क्लीन होतात. आणि दुसरी गोष्ट अशी असते की ज्यावेळेस आपण साफसफाई करायला घेतो घरातली, त्यावेळेस कोणाला तरी आपल्या हाताखाली घ्यायचंच घ्यायचं. याने काय होतं, आपल्याला आपले कामं तर पटापट होतातच, प्लस आपल्याला छान मदत होते आणि एकावर व्यक्तीवर बर्डन पडत नाही. प्रत्येक घरामध्ये तर असाच रूल असतो, म्हणजे जास्तीत जास्त घरामध्ये असाच रूल असतो की जी घरची लेडीज जे स्वयंपाक पाणी जे काही हाऊस जे वर्क करते, तर तिनेच घराची साफसफाई एकटीने करायची, प्लस घरच्यांना पूर्ण तिने खाऊ पिऊ सगळं घालायचं आणि पूर्ण ती बाई थकायला होते. बट हे आपल्या महाराष्ट्राचं म्हणा, इंडियाचा हा रूलच आहे, पण असं नाही करता इवन छोटी जरी फॅमिली, हजबंड जरी आहे, तरी त्यांनी देखील वाईफला मदत केलेली पाहिजे, जेणेकरून पटापट घरची साफसफाई होईल आणि एका व्यक्तीवर बर्डन होणार नाही आणि त्याची चिडचिड देखील होत नाही. आणि याच्याने दोघांची बॉन्डिंग देखील छान होते आणि एक व्यक्तीच घरातलं काम करत बसत नाही, त्याला देखील दुसऱ्या गोष्टी किंवा फेस्टिवल एन्जॉय करायला मिळतो. <coughs> तर हे माझं मत आहे आणि इवन माझ्या हसबंडचं देखील मत आहे. तर तुमचं असं मत आहे का? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की <coughs> आज जरा माझा घसा खराब आहे आणि अजून माझी सर्दी खोकला थोडासा म्हणजे कमी झालेला आहे, बट अजून देखील माझा खोकला मध्ये मध्ये येतो. पण आता फेस्टिवल म्हटलं की घराची साफसफाई करणं हे तर महत्त्वाचंच असतं, म्हणून मी ठरवलं. हे पहा, मला अजून पण वीकनेस आहे, मला वरती बेडवर चढताना देखील त्रास होत आहे. बट आता फेस्टिवल म्हटलं की साफसफाई केल्याशिवाय मला तर राहणारच नाही. तर अशा पद्धतीने मी पूर्ण काचा वगैरे बाहेरून पण देखील पुसून घेणार आहे. <clears throat> छोट्या कुटुंबामध्ये काय होतं की दिवसभर हसबंड बाहेर गेलेला असतो आणि मग वाईफ जर घरात असली तर ती एकटीच दिवसभर साफसफाई करत राहते. तर याचं ॲक्च्युली खरं तर बघायला गेलं तर तिने हाताखाली एका दिवसासाठी तरी मेड करावी. आता तुम्हाला असं वाटेल की मेडवर खर्च का करायचा किंवा आमच्याजवळ एवढे पैसे नाही वगैरे. हा, प्रत्येकाचं बरोबर आहे, पैसे तर लागतातच. बट आता तुम्ही समजा आजारी पडलात, आजारी पडल्यानंतर आपल्याला हॉस्पिटलला खर्च देखील करावा लागतो ना.
हे पहा, आता मी पूर्ण मस्त रेडी झालेली आहे. पुन्हा डबल मी आंघोळ केलेली आहे आणि आता दुपारच्या स्वयंपाकाला लागणार आहे. आता इथे घरात मुळा होता, तर आता मुळ्याची पानं देखील तुम्ही बघता काही पिवळी पडलेली आहे, काही हिरवी आहे. तर मी आता ही मुळ्याची चटणी बनवणार आहे. आमच्या घरामध्ये हे पहा मस्त आता वातावरण एकदम ढगाळ झालेलं आहे, लवकरच पाऊस पडणार आहे. हे पहा, तुम्हाला मी दाखवते खिडकीच्या बाहेर कसं वातावरण झालेलं आहे.
हा, बस कर. तुला इकडेच खिडकीवर बसायचंय.
आता स्वरूपचं असं मत आहे की मला या खिडकीमध्ये बसायचं आहे आणि बाहेरचा व्ह्यू बघायचा आहे.
हो, काय आला? ट्रक आला. अरे ट्रक आला. पिल्ली, ए पिल्लू, इकडे बघ. तू कुठे बसला? तू कुठे बसला? खिडकीत जाऊन बसला.
चला आता मी झटपट आता दुपारच्या स्वयंपाकाला लागते, कारण की आता 1:30 वाजलेला आहे आणि आम्हाला 2ला जेवण लागतं. तर मी पीठ वगैरे मळून ठेवलेलं होतं. आता यातली मी पिवळी पिवळी पानं सगळे क्लीन केलेली आहे आणि जी हिरवी पानं होती ती मी घेणार आहे, कारण की मुळ्याच्या भाजीमध्ये मुळ्याची पानं देखील महत्त्वाची आहे. तर ती देखील शरीरासाठी खूप चांगली असतात. आता असे हे 2 मुळे होते आणि ते आता मी किसून घेणार आहे. तर मुळा मस्त असा छान किसून घ्यायचा आहे. आणि सकाळचे छोले मी नाश्त्यासाठी बनवलेले होते, बट प्रत्येकाने नाश्त्यामध्ये कोणी पोळी भाजी खाल्ली, कोणी ब्रेड खाल्ला, कोणी ब्रेड जाम खाल्ला. तर त्याच्यामुळे आता ती भाजी तशीच छोल्याची पडलेली आहे, तर मग मीच एकटीने खाल्लेली. तर आता ती भाजी बाकीचे सर्व खाणार आहे आणि थोडीशी ही बाजूला मी मस्त मुळ्याची चटणी देखील चटपटीत करणार आहे, तर ते देखील सगळ्यांना खूप आवडतं. तर ही चटणी नेहमी तिखट बनवायची, खूप टेस्टी लागते. आमच्या घरामध्ये तर सर्वांना आवडते. इवन ही चटणी टिफिनला देखील सुनील घेऊन जातात. तर तुम्हाला असं वाटत असेल मुळ्याचा वास येतो आणि मग ते खायला छान नाही लागत किंवा टिफिनमध्ये देखील वास येतो, तर जर असं तुम्हाला असेल तर तुम्हाला एक टिप्स देते की मुळा जेव्हा किसून घेतात तर तो थोडासा एका पाण्यात धुवून तो छान पिळून घ्यायचा. तर फ्रेंड्स, यांनी काय एवढी जास्त सत्व जात नाही. तर तुम्हाला असं वाटत असेल की धुवून कसा घ्यायचा, तर काही नाही होत, सत्व राहतात त्याच्यामध्ये. तर एका कढईमध्ये मी मस्त तेल घेतलेलं आहे, मोहरी टाकली आहे, जिरे टाकले आहे, लसूण टाकला आहे. आता त्या लसणाला मी मस्त आता ब्राऊन कलरचा करून घेणार आहे आणि आता हिंग टाकून घेतली आहे आणि कांदा आणि मिरची, बास, that's it. आता एवढ्याच इंग्रेडियंट्समध्ये ही चटणी इतकी सुंदर होऊन जाते आणि याच्यात टोमॅटो टाकायची काहीच देखील गरज नाही आहे.
तर ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. तर मम्मी नेहमी मला ही चटणी बनवून द्यायची आणि मला फार आवडायची. मी टिफिनला देखील घेऊन जायचे, घरामध्ये देखील. ज्या दिवशी चटणी बनायची त्या दिवशी मी चपाती खायचे. तशी मला चपाती लहानपणी आवडत नव्हती. तर मग ह्या भाजीमुळं मी ती चपाती खायची. मग मम्मी नेहमी ही भाजी बनवायची माझ्यासाठी, खास घेऊन यायची मुळा. आणि हे पहा, मी आता मुळा आणि ती भाजी देखील टाकून घेतलेली आहे आणि मीठ आणि हळद टाकलेलं आहे. बास, दुसरं काहीच नाही करायचं आहे. आणि ही भाजी शिजवताना तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, याच्यात पाणी नाही टाकायचं. पाणी टाकलं की याची मजा निघून जाते. तुम्हाला ही पूर्णपणे वाफेवर शिजवायची आहे. याच्यावर झाकण ठेवून अधूनमधून हलवत राहायची आणि जेव्हा ती मऊ आणि छान शिजलेली वाटेल तेव्हा त्याच्यावर कोथिंबीर वगैरे पेरून ही भाजी रेडी होऊन जाते. आता हे पहा, माझी भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता मी इथं मस्त पोळ्या करून घेते. असं आता दुपारचे जवळजवळ 1:45 झालेले आहे आणि आता स्वरूपला देखील मी काय बनवायचा विचार चाललेला होता, तर आता मी त्याला डायरेक्टली अंड चपातीच देणार आहे. एक अंड तळून घेणार आहे. तर आता कोणाकोणाला श्रावणामध्ये हे सगळं चालत नाही, तर आमचं असं काही नाही, आम्ही श्रावण वगैरे एवढं हे करत नाही. तर इथे या चपात्या मस्त आता बघा फुललेल्या आहे. प्रत्येकाची धारणा वेगळी वेगळी असते, तर कोणाला श्रावणात काही गोष्टी चालतात, तर कोणी कोणी श्रावणात देखील नॉनव्हेज खातं. तर प्रत्येकाचे आपले आपले मत आहे. तर आता इथे हे भाजी आता मस्त रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकतात की खूप मऊ झालेली आहे. याच्यावर मी मस्त कोथिंबीर पेरून घेते आणि आता ही भाजी रेडी झालेली आहे. तर पहा, नक्की घरात करून पहा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि आता ही मी भाजी मस्त आता जेवायला घेत आहे, सर्व करत आहे. आणि आता आज आम्ही भरपूर दमलेलो होतो, कारण की तुम्हाला जरी व्हिडिओ दिसत असेल की पटापट पटापट साफसफाई झाली, पण असं नाही आहे. तो व्हिडिओ मी थोडासा कट करत करत बनवलेला आहे. जेवढं माझं शक्य झालं तेवढ्या क्लिप्स मी तुम्हाला दाखवल्या. बाकी तर साफसफाई भरपूर होती, फ्लोअर वगैरे सगळा क्लीन करायचा होता. आणि आता मी शांततेने ही भाजीचा एन्जॉय करते. तर तुम्ही तोपर्यंत चला बाय.